साहेब नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते, म्हात्रे नितीन.
आज जी सकाळी जी घटना घडली आहे जांबूत या ठिकाणी थोरात मळ्यामध्ये, तर मग आपण वन विभागाच्या वतीने काय उपाययोजना या ठिकाणी केलेली घटनास्थळी?
आता या ठिकाणी जे आहे तर 12 पिंजरे आपण ॲक्टिव्ह करून ठेवलेले आहेत. जे 12 पिंजरे वेगवेगळ्या भागात ज्या ठिकाणी येण्याचा जो त्यांचा मार्ग आहे त्या ठिकाणांवर प्रत्येकी लावलेले आहेत आत्ता.
आणि ते जे 12 पिंजरे त्याच्यामध्ये भक्ष्य पण ठेवलेले आहे.
भक्ष्य ठेवलेले आहेत, बकरी आणि कोंबडीचे ठेवलेले आहेत. मागच्या पिंजऱ्यात बकरी ठेवली जाते आणि जो आतमध्ये आहे जर समजा बिबट्या त्या बकरीकडे गेला नाही तर तो आतमध्ये पिंजऱ्यात त्या कोंबडीपर्यंत जातोच आणि त्या कोंबडीला जर ओढण्याचा प्रयत्न केला तर तो दरवाजा आपोआपच पडतो आणि त्याच्यामध्ये पिंजऱ्या आपोआप बिबट्या आपोआप ट्रॅप होतो.
हा जो उपद्रवी बिबट्या आहे त्याला पकडण्यासाठी जे लोकेशन तुम्ही फाइंड आउट केलेत ते स्थानिकांच्या सांगण्यानुसार केलेत का कशा पद्धतीने केलेत?
हां, हो, स्थानिक ज्या ठिकाणी घटना घडलेली असते त्यातल्या काही लोकांकडनं किंवा जे इथं शेती वगैरे करत असतात त्यांना माहीत असतं की हे कुठल्या मार्गाने तो येण्या जाण्याचा मार्ग जो आहे त्या मार्गावरनं आपण ते फाइंड आउट करून पिंजरे लावत असतो.
स्थानिकांशी बोलल्यानंतर तुम्हाला काय कळते या भागात किती बिबट्या असावेत?
आता तसं तर अंदाज तर सांगू शकत नाही, कारण मी पण आता इथं जवळ 3च महिने झाले आले. मी पूर्वी सह्याद्रीच्या पट्ट्यात होतो, तिकडनं आत्ता 3 महिन्यापूर्वी या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामुळे याच्या बाबतीत जास्त अजून काही सांगता येणार नाही.
साधारणतः तुमच्या रेकॉर्डनुसार, तुमच्या वन विभागाकडे असणाऱ्या रेकॉर्डनुसार या परिसरात जांबूत आणि पिंपळ या परिसरात एकूण किती बिबटे या परिसरात आहेत?
माझ्या राऊंडमध्ये अंदाजे साधारणतः 50 एक बिबटे आहेत.
आपण प्राण्यांची जनगणना करतो तशी आपल्याकडे जनगणना बिबट्यांची होते का?
अद्याप तरी इथं झाल्याची मला तर काही माहिती नाही आहे, कारण मी इथं नवीन आल्यामुळे याच्या बाबतीत काही हे नाही सांगू शकत.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.